श्री स्वामी समर्थ. हिंदू धर्मात पितृदोष सर्वात मोठा दोष मानला जातो, म्हणून पितृदोष शांतीसाठी उपाय केले जातात. ज्योतिषाप्रमाणे एखाद्याच्या कुंडलीत जर पितृदोष असेल तर अनेक प्रकारचे कष्ट झेलावे लागू शकतात, जसे जीवनात अस्थिरता, संतान कष्ट, नोकरी व्यवसायात अडथळे, आर्थिक संकट, ग्रहक्लेश, शारीरिक आणि मानसिक कष्ट झेलावे लागतात. अशात कुंडलीतून पितृदोष निवारण आवश्यक असतं. पितृदोष मुक्ती उपाय जाणून घेण्यापूर्वी हे जाणून घेऊयात की पितृदोष म्हणजे काय आणि कोणत्या कारणांमुळे कुंडलीत पितृदोष आढळतो. तर पितृदोष म्हणजे काय? पितरांच्या असंतोषामुळे वंशजांना होणाऱ्या त्रासाला पितृदोष म्हणतात. असे मानले जाते की मृत्यूनंतर आपल्या पूर्वजांची आत्मा त्यांच्या कुटुंबाकडे पाहतात आणि लक्षात येते की त्यांच्या कुटुंबातील सदस्य त्यांच्याबद्दल अनादर आणि दुर्लक्ष करतात. यामुळे दुःखी होऊन मृत आत्मा आपल्या वंशजांना शाप देतात, ज्याला पितृदोष म्हणतात. हा एक प्रकारचा अदृश्य दुःख मानला जातो. पितृदोषाचे कारण: सूर्य, मंगळ आणि शनी व्यक्तीच्या लग्न आणि पाचव्या घरात तसेच गुरु आणि राहू आठव्या घरात असतील तर पितृदोष तयार होतो. याशिवाय आठवा किंवा 12वा स्वामी सूर्य किंवा गुरुशी संबंधित असेल तर त्या व्यक्तीला पितृदोष होतो. त्याचबरोबर सूर्य, चंद्र आणि लग्नेश यांचा राहूसोबतचा संबंधही कुंडलीत पितृदोष निर्माण करतो. राहू आणि केतू यांचा जन्म कुंडलीत पाचव्या घराशी किंवा भावेशी असेल तर पितृदोष तयार होतो. जर एखाद्या व्यक्तीने आपल्या वडिलांचा स्वतःच्या हाताने खून केला, त्यांना दुखावले किंवा मोठ्यांचा अनादर केला तर त्याला पुढील जन्मात पितृदोष भोगावा लागतो. मात्र पितृदोषावर उपाय केल्याने पितरांचा आशीर्वाद मिळतो आणि अशुभ प्रभाव दूर होतो. पितृदोषाचे लक्षणं: गर्भधारणेत समस्या, गर्भपात, मानसिक आणि शारीरिकदृष्ट्या विकलांग मुले, मुलांचा अकाली मृत्यू, विवाहात अडथळे, दाम्पत्य जीवनात क्लेश, वाईट सवयी, नोकरीत समस्या, कर्ज. आता पितृदोषावर उपाय. पितृदोष दूर करण्याचे उपाय केल्याने पितरांच्या आत्म्याला शांती मिळते. कुंडलीतील पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी पितृदोष निवारण यंत्राचा उल्लेख शास्त्रात करण्यात आला आहे. असे मानले जाते की या यंत्राची संपूर्ण विधीपूर्वक स्थापना केल्यास कुंडलीतील पितृदोषापासून मुक्ती मिळते. हे यंत्र पंडितांच्या मदतीने बसवता येते. यंत्राची स्थापना केल्यानंतर मंत्रासोबत या यंत्राची रोज पूजा करावी. या यंत्रामध्ये पितरांचे सामर्थ्य आणि आशीर्वाद आहेत, त्यामुळे त्याची पूजा केल्याने पितृदोषापासून मुक्ती मिळते. पितृदोषाच्या शांतीसाठी प्रत्येक महिन्याच्या अमावस्येला या यंत्राची पूजा करावी.
पितृदोष निवारण उपाय. शनिवारी सूर्योदयापूर्वी कच्चं दूध आणि काळे तीळ पिंपळाच्या झाडाला अर्पित करावे. सोमवारी आगच्या 21 फुलांनी महादेवाची पूजा करावी. आपल्या पूर्वजांकडून चांदी घेऊन नदीत प्रवाहित करावे. मोठ्याचा मान ठेवावा. आईचा सन्मान करावा. पूर्वा फाल्गुनी नक्षत्रात चिंचेचा बांधा आणून घरी ठेवावा. आपल्या इष्टदेवाची नियमाने पूजा करावी. ब्रह्मा गायत्री जप अनुष्ठान करावे. उत्तरा फाल्गुनी, उत्तरा भाद्रपद किंवा उत्तराषाढा नक्षत्रात ताडाच्या झाडाचे मूळ घरी आणून आणि पवित्र ठिकाणी स्थापित करावे. प्रत्येक अमावस्येला अंधार झाल्यावर बाभळीच्या झाडाखाली जेवण करावे. अमावस्येला पितरांना नैवेद्य दाखवावे. अमावस्येला पितरांच्या नावाने ब्राह्मणांना भोजन द्यावे. श्राद्ध पक्षात दररोज पितरांना पाणी आणि काळे तीळ अर्पित करावे. 7 मंगळवारी आणि शनिवारी घरात जावित्री आणि केशरची धूप द्यावी. मंगळयंत्र स्थापित करून त्याची पूजा करावी. दररोज सूर्योदयापूर्वी उठून सूर्यदेवाला नमन करावे. शुक्ल पक्षात प्रथम रविवारी सूर्ययंत्र स्थापित करावे. सूर्यदेवाला नित्य तांब्याच्या पात्रात जल भरून अर्घ्य द्यावे. पाचमुखी रुद्राक्ष धारण करावे. पशुपक्ष्यांना पोळी खाऊ घालावी. घरात दक्षिण दिशेच्या भिंतीवर हारासह आपल्या पूर्वजांची चित्रे लटकवा. काली देवीची नियमाने आराधना करावी. दररोज शिवलिंगावर जल अर्पित करावे आणि महामृत्युंजय जपाचा मंत्राचा जप करावा.